म्हणजे तुम्ही पाहताय भावेश्वरी सर्व्हिस सेंटर हदलगीपासून साधारणतः 1 किलोमीटर अंतरावर हे हडलगी आहे. तिथून आपण हा जर व्हिडिओ बघितलात तर हा निचला जाणारा रस्ता आहे. हा निचला जाणारा एक सुंदर तरुण युगातून आता हे एक आपलं स्वतः भावेश्वरी सर्व्हिस सेंटर आपण जाऊन पाहणार आहोत. आपण लाईव्ह भेट देतोय. सुंदर अशी ऊसाची शेती आहे बाजूला आणि रोजगाराच्या माध्यमातून तरुणांनी केलेले प्रयत्न आहेत. फार मोठी गुंतवणूक आहे आणि गुंतवणूक करत असताना अशा रोजगार प्रेमी मित्रांना साथ देणं गरजेचं आहे आणि KK न्यूजचं हेच उद्दिष्ट आहे. तुम्ही लाईव्ह पाहताय भावेश्वरी सर्व्हिस सेंटरमध्ये इथं आपण आलेलो आहोत आणि हे साधारणतः ह्या अशा गाड्या आता आपण लाईव्ह पाहतोय. ॲक्युपेशन ते नेमकं काय करतात विठ्ठल, आणि थोडं फास्टमध्ये आपण व्हिडिओ कमीत कमी आपण दाखवणार आहे. साधारणतः हे बघा, साधारणतः आधी याची फोर व्हीलर गाडी आलेली आहे. सुंदर असं म्हणजे एक चांगली तळमळ काम करण्याची धडपड, ही अशी गाडी पूर्ण साफ केली जाईल. त्यानंतर 2 मिनटं विठ्ठल जरा ये ना, 2 मिनटं तू बोल माझ्याशी, मी बोल.
बोला.
साधारणतः गाडीचं जे सर्व्हिस सेंटर कसं कसं काय काय करताय तुम्ही सुरुवातीला?
सुरुवातीला मॅट करणे.
ते बंद कर. हां बोल.
सुरुवातीला दरवाजा डोर खोलणे.
हां हां.
त्यानंतर मॅट काढून घ्यायचं कडेला.
बरोबर.
परत व्हॅक्यूम मारायचं.
हां हां.
नंतर हवा मारणे कडेवरून.
हे नॉर्मली झालं. मग स्पेशल कस्टमरच्या बाबतीत तुम्ही काय देताय जेणेकरून आपलं तुमच्याकडून असं की जेणेकरून गाडी जास्तीत जास्त साफसफाई होईल या दृष्टिकोनातून काय तुमचा प्रयत्न आहे?
नाही होईल तर स्वच्छ करून आपलं द्यायचं आपलं कर्तव्य आहे आणि दिलंच पाहिजे आपण.
हां हां. म्हणजे आधी आधी व्हॅक्युम घेणार, त्यानंतर काय करणार?
हां, व्हॅक्यूम मारणार, नंतर दरवाजा सगळं साफ करणार, मग डॅशबोर्ड, शिटा क्लिनिंग, फरशी परत पायातलं सगळं सगळं साफ करणार.
बरोबर. बरोबर.
नंतर
बरं, सध्याचे जे तुमचे रेट आहेत ते रेट कसे कसे आहेत? म्हणजे फोर व्हीलर गाडी असेल तर नॉर्मली काय रेट आता लावला आहे सध्या सध्या चालूमध्ये?
नॉर्मली फक्त पाणी मारा 300 रुपये, बाहेरच्या बाहेर 200 रुपये वॉश करा आणि टोटल फुल वॉश खालून वरतून आतून सगळं मारा 300 रुपये आणि टू व्हीलर 50 रुपये.
हो. हो. बरोबर. 50 रुपये, ठीक आहे.
आणि मोठी वाहने कसं असेल तशी ट्रॅक्टर, हो, ट्रक
वाहनाच्या हे पासून साधारणतः तुझ्याकडे आता वाहनं कुठली कुठली येत आहेत?
सर्व येतात, JCB येते, ट्रॅक्टर येतात, डंपर येतात.
बरोबर. हे बघा, आता तुम्ही लाईव्ह पाहताय, आता ही पण गाडी आलेली आहे. म्हणजे असं कंटिन्युअस कस्टमर पण आहे. विशेष करून व्हिडिओ दाखवत असताना साधारणतः तुम्हाला मला सांगण्याचा उद्देश आहे की ही अशी तरुण मंडळी आहेत आणि साधारणतः तुम्ही ही बघा, ही जुनी आपली बाजूला शेती होती आणि मग शेतीच्या माध्यमातून एवढी ऊसाची शेती, त्या ठिकाणी हा एवढा मोठा प्लॅन साधारणतः 25 ते 30 लाखाचा प्लॅन टाकून ही मुलं स्वतःचं करिअर, एकीकडे आपण मराठी माणसाच्या आरक्षणाचा विषय घेतोय आणि त्यानंतर मराठी माणसाचं आरक्षण जरी भेटलं असेल तरी मराठी माणसाने स्वतः रोजगारात सुद्धा येणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपला विठ्ठल सुंदर असा प्रयत्न करतोय आणि मला वाटतं त्यांचं ते प्रेशर पण ह्याचं बघूया काय पाण्याचं प्रेशर आहे गाडीला, जेणेकरून त्याचं प्रेशर आपल्याला कळेल, जेणेकरून जी आपली घाण आहे तर ती कुठेही राहणार नाही. तर ते तुम्ही लाईव्ह पाहताय, मग आपण ते सुद्धा चेक करून घेऊ, जेणेकरून आता बघा इथं पाणी मारलं जातं आहे, ही गाडी आहे, गाडीला पाणी मारलं जात आहे, म्हणजे प्रेशरसुद्धा बघा, म्हणजे आवाज, हे हे आपले कामगार पण आहेत, हे तुम्ही लाईव्ह पाहताय. हा प्लॅन आहे पूर्ण असं, हे इकडं कॉम्प्रेसर आहे हवेच्या बाबतीत. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लाईव्ह पाहताय. टू व्हीलर तर सध्या रेटच्या बाबतीत अनेकदा जरा आपण समजून घेऊया. हां, रेटच्या बाबतीत जरा बोल ना, काय काय बोललं अनेकदा सांग जरा परत.
टू व्हीलर 50 रुपये आहे.
हां.
फुल वॉश करा.
हां.
कारसाठी म्हटलं तर फक्त पाणी मारायसाठी 100 रुपये आणि बाहेरचे बाकी वॉश करायसाठी 200 रुपये आणि फुल वॉश खालून वरती आतून कार 300 रुपये आणि ट्रक वगैरे ट्रक घेतला 700 रुपये. JCB सगळा JCB 1000 रुपये.
सध्या सध्या कुठल्या कुठल्या गावची लोक येत आहेत तुझ्याकडं?
तिरवाडी, हडलगे, डोणेवाडी, सांबरे, कोवाड, नागदळी, त्यानंतर किने, निट्टूर, सुंदी, करेकुंडी, नेसरी, डोणेवाडी, ते बऱ्यापैकी कालकुंद्री अशी बऱ्यापैकी गावं येतात.
हां. धन्यवाद मंडळी. ठीक आहे, आता व्हिडिओ थांबवतोय. सहज आलो आणि जाता जाता एक तरुणांना प्रोत्साहन म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे.
उत्साह इसी है रानी में, मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती, मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती।
तुम्ही पाहताय लाईव्ह. तरी मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तळमळीनं सांगायचं आहे, शब्दामध्ये गोडवा, आमच्या रक्तामध्ये इमानदारी. बघत नसतो कधी कुणाची जागीरदारी. आपल्याच महाराष्ट्रामध्ये आपल्याच व्यावसायिकांचा नाद आहे आणि हे करत हा विठ्ठल आज स्वतःच्या पायावर एक सुंदर असं हडलगीसारख्या छोट्याशा सुंदर गावामध्ये हे सर्व्हिस सेंटरला तुम्ही जास्तीत जास्त त्याला साथ द्या, सहकार्य करा.
कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती।
आणि जर तुम्ही गावामध्ये शहरात आला असाल तर मी प्रामाणिकपणे सांगतो, असं या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो आणि हा KK news इथंच थांबवतो. धन्यवाद. परत एकदा आपण पूर्ण लाईव्ह पाहिलं आहात आणि तुम्हाला जर कमिटमेंट काय करायचं असेल, विठ्ठलच्या बाबतीत नवीन काय करावं असं वाटेल असेल किंवा तुम्हाला तुमची सर्व्हिस कशी वाटली या बाबतीत लिहायचं असेल तर KK न्यूजला जरूर साथ द्या. धन्यवाद. Thank you.
असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो। क्या कमी रह गई है देखो और सुधार करो।
थांबा थांबा.
जब तक ना सफल हो, जब तक ना सफल हो, नींद चैन को त्यागो तुम. संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार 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 नहीं होती.